बीड जिल्ह्याचा 10वीचा निकाल हा 97.40% लागला आहे. मराठवाड्यामध्ये बीड जिल्ह्याने अव्वल क्रमांक मिळवला आहे. सदर निकाल आज सोमवार दिनांक 27 मे रोजी दुपारी 1 वाजता लागला आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने मार्च 2024मध्ये झालेल्या 10वीच्या परीक्षेचा ऑनलाईन निकाल आज दुपारी 1 वाजता जाहीर झाला. यामध्ये छत्रपती संभाजीनगर विभागामध्ये बीड जिल्हा अव्वल ठरला असून विभागात बीडचा सर्वाधिक 97.40% निकाल लागला आहे. नेहमीप्रमाणे बीड जिल्ह्याचा मुलापेक्षा मुलीच हुशार ठरल्या आहेत. यामध्ये बीड जिल्ह्यात सर्वाधिक पाटोदा तालुक्याचा 98.60% निकाल लागला आहे. तसेच 10वीच्या निकालाचाही बीड जिल्ह्यात विभागात सर्वाधिक निकाल लागला आहे. सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे देखील जिल्हाभरात कौतुक केले जात आहे. बीड जिल्ह्यातून 41,983 विद्यार्थ्यांनी 10वीच्या परीक्षेसाठी अर्ज केले होते. त्यापैकी 41,571 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली. परीक्षा दिलेल्या एकूण विद्यार्थ्यांपैकी 40,494 विद्यार्थी उत्तीर्ण झाले असून जिल्ह्याचा निकाल 97.40% लागला आहे. यंदाही विभागातून टॉपर ठरण्याचा मान बीड जिल्ह्यालाच मिळाला आहे. बीड जिल्ह्याला एकूण 97.40% निकाल लागला आहे. यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये बीड 97.87%, पाटोदा 98.60, आष्टी 98.8, गेवराई 97.24, माजलगाव 96.23, अंबाजोगाई 96.50, केज 97.49, परळी 96.99, धारूर 96.33, शिरूर कासार 98.38 आणि वडवणी 97.76 असा एकूण बीड जिल्ह्याचा 97.40% निकाल लागला आहे, अशी माहिती शिक्षण विभागाच्या वतीने दिली आहे. सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे जिल्हाभरातून कौतुक केले जात आहे.